स्मरण होय सकळ विद्येचे निराकरण, तेची वंदू श्री गुरु चरण. श्री गुरूंचे, श्री गुरुचे पाय हृदय दिवसो निठाय, एवढे भाग्य होय उन्मेषाशी. हे नमस्कार आता. मज सद्गुरु वर्णवेना, तेथे माया स्पर्शू शकेना, ते स्वरूप मज आज्ञा काय कळे. नमन माझे दत्तात्रया, अत्रियावसेच्या तनया, तुझे नामी लागो गुढी, गुण गाई नावडी. श्री संताचे माता चरणावरी, साष्टांग एकरी दंडवत विश्रांती पावलो सांभाळा उत्तरे, वाढले अंतरी प्रेम सुख. आता नमन श्रोती आसी, जेणे कर्णपुटी लावली ऐसी, जेणे बोधामृत पादावयासी, सज्ज झाले भक्तजन. अनंत कोटी ब्रह्मांड नायक, अकरंत करुणा वरुणालय, भक्त वांछा कल्पतरू, योगी यांची माऊली, भक्तांचा पाठीराखा, साधकांची मायबाप, चिंतकाचा चिंतामणी, सज्जन चंदन भगवान दत्तप्रभू, जगत हित कारक सर्व संत मादियारी, सर्व संतांच्या चरणावर आदरपूर्वक नतमस्तक होऊन या ठिकाणी सारविचार ग्रंथ आहे. सारविचार ग्रंथामध्ये जे काही ज्ञानाचा भंडार मध्वस्वामी महाराजांनी ठेवलेला आहे, त्या भांडारामधला आपल्याला आज धन लुटायचं आहे. परमादरणीय परम श्रद्धेय मोक्षपदवासी डॉक्टर प्रसाद महाराज, वैराग्य मूर्ती अन्नदाते संत समर्थ बाळगीर महाराज, बालब्रह्मचारी वैरागी महाराज, तपोनिधी आनंद महाराज, सर्व साधू संतांच्या कृपेने पदस्पर्शाने पुनीत झालेला हा नांदेड जिल्हा, मराठवाडा आणि या मराठवाड्यामध्ये बहुविध संप्रदायाचं चलनवलन आहे. त्यामध्ये निर्गुण साधना करणारा हा आनंद संप्रदाय दुर्गम असणारा, कठीण असणारा संप्रदाय, म्हणून या संप्रदायाची संख्या कमी आहे, पण नामाची संख्या या संप्रदायात जास्त आहे. कारण आनंद संप्रदाय इतकं नामस्मरण इतर कोण्या संप्रदायात केलं जात नाही, तसं पाहायला भेटलं नाही. कारण आनंद संप्रदायामध्ये नाम साधनेला महत्व आहे. नाम सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून बाळगिरी स्वामी महाराजांनी त्यांच्या जीवन ब्रीदामध्ये सांगितलंय, कलियुगा माझी अन्नदान नामस्मरण साधन तरी हेच दोन, नामस्मरण अन्नदान देवदत्त येतो घरा, काय त्या मंदिरा. म्हणून साधू संतांच्या कृपेनं असलेला हा आनंदाची ज्ञानगंगा असा असणारा हा कार्यक्रम गेल्या 3 महिन्यापासून तिसरा महिना, तिसरी अमावस्या आहे. दर अमावस्येला आपल्या सद्ग्रंथाच्या भेटी व्हाव्या आणि भाविकांचं लक्ष, भाविकांचं दृष्टिकोन आपल्या लक्षात यावं आणि सर्व एकत्र येऊन ज्ञानाची चर्चा व्हावी, त्याच्याकरता हा ज्ञानसत्र सोहळा हा काय विशिष्ट कोणतरी उद्देश तुम्ही आले या भावनेचा हा कार्यक्रम नाही. त्याच्यामध्ये मनातल्या असणाऱ्या गोष्टी, शंका कुशंका तुम्ही विचारून घेऊन ज्ञानामध्ये भर पाडू शकणारा हा कार्यक्रम आहे. आणि आनंदरावजी हरिभाऊ जाधव तसेच माधवरावजी उबाळे असतील, तुमच्या गावातील 2-3 मंडळी आहेत आमच्या परिवारात, गजानन करडे, हे 2-3 मंडळी आमच्या परिवारात उपस्थित आहेत. ते गेल्या 3 अमावस्येपासून बाहेर गावाला येतात आणि आनंदरावांच्या आग्रहाखातर हा आनंदाच्या ज्ञानगंगेचा प्रवाह सरेगावरून इकडं वळला. आणि म्हणून पुन्हा पुन्हा आम्ही आजचे अन्नदाते असणारे आनंदरावजी त्यांचं मनापासून कौतुक करून त्यांच्या निव्वळ आणि निव्वळ आपल्याला पारलौकिक सुखाची प्राप्ती कसं करता येते या संबंधात विचार करणार आहे.
जसं एखादा डॉक्टर स्पेशालिस्ट असतो की नाही, डेंटिस्ट असतो, कानाचा सपरेट असतो, हाडाचा सपरेट असतो, तसं एक
स्पेशालिस्ट कार्यक्रम आहे, म्हणजे याच्यामध्ये फक्त आणि फक्त मोक्षाची चर्चा केली आहे, इथं लौकिक चर्चा या कार्यक्रमामध्ये नाही. म्हणून ज्यांना समजेल त्यांनीच आपला वेळ इथं गमवावा. ज्यांना समजत नाही, ज्यांना उमजत नाही, त्यांनी विनाकारण वेळ गमवण्यात अर्थही नाही, त्यापेक्षा झोप बरी. कारण हा मार्ग मात्र सूक्ष्म मार्ग आहे, संतांच्या प्रमाणाने युक्त झालेला हा मार्ग आहे. म्हणून एवढ्या गुप्त पद्धतीने सांगण्याचं धाडस माणूस करतोय. आमची सर्व आनंदाच्या परिवारातली मंडळी, आमच्या सगळ्याचं नाव एकच आहे. आता आनंदराव म्हणतात, नाही नाही महाराज तुम्ही मार्गदर्शक म्हणून राहा, तुमचं नाव राहू द्या. याच्यामध्ये आनंदाचा परिवार हेच नाव आहे, नाव कोणाचं काहीच नाही. तर नाव नाही तर कोणाचं गाव नाही. इथं सगळे आनंदाचे भक्त. इथं लहान नाही, मोठा नाही. आणि विशेषपणे तुम्हाला प्रस्तावनेत सांगायला लागलो की आमच्या या आनंदाच्या ज्ञानगंगेचं मूळ ध्येय आहे सर्व गावापर्यंत आम्ही पोहोचलो पाहिजे. मग पोहोचण्याकरता आम्हाला काय करावं लागतं असं संकल्पना तशी गुरु महाराजाच्या कृपेने मीच तयार केली आहे. संकल्पना आमचीच आहे, सगळ्यांनी सहकार्य केलं. सर्व कान्याकोपऱ्यात असलेले गावं जिथं आतापर्यंत कुठलं बोधामृत पोहोचलेलं नाही, जिथं ज्ञान पोहोचलेलं नाही, जिथं संप्रदायाची बुद्धिमत्ता पोहोचलेली नाही, त्याच्याकरता या कार्यक्रमाचा मानस आहे. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून किती काम होतात बघा. करणाऱ्याला अन्नदान होते, कारण श्रेष्ठ दान आहे अन्नदान, म्हणून अन्नदान होते. आणि सर्व दान सर्वोच्च ठिकाणी असलेलं ज्ञानदान होते. तिसरं काही होईल, तिसरं काहीच होईना. इथं एवढा कार्यक्रम ठेवला, महाराजांना किती घेतलंय की असा विषय नाही. निरपेक्ष भावनेनं हा कार्यक्रम आहे. फक्त ज्या गावात आम्ही जाणार, आमचा परिवार जाणार, तिथं फक्त आम्ही त्या गावच्या मंडळीचं जेवण करणार. बाकी आम्ही सगळे सांगणारे वाचणारे मंडळी येऊन सेवा करून जाणार स्वखर्चाने. हा त्याचा दृष्टिकोन आहे. आणि तुमच्या गावामध्ये आम्ही आलो म्हणजे सर्वांच्या घरी आल्यासारखंच आहे. घरी जेव्हा असं काही विशेष कारण आहे, तुमच्या गावात आलो ना सगळ्या गावात आल्यासारखं आहे, बरोबर आहे. म्हणून सर्वांना, सर्व जवळावासियांना पुन्हा पुन्हा धन्यवाद देतो. आनंदरावाच्या तळमळीनं पुन्हा तुमच्या गावात येण्याचं आम्हाला पुन्हा सौभाग्य मिळालं, म्हणून धन्यवाद देतो आमच्या आनंदरावांना. आणि नाही तशी त्यांना श्रेय घ्यायची सवय नाही. काय झालं?
माईक बंद पडेल.
इथूनच दोन्ही बंद पडले. आनंदरावांना कोणी कार्याची श्रेय घ्यायची पहिल्यापासून सवय नाही, पण कार्य करणाऱ्याला कार्य करणाऱ्याचं नाव घ्यायला अडचण नाही ना. माणस आहे अशा प्रकारचं.
Hello, hello, hello.
आणि त्या गावाच्या मंडळींना माहिती
Hello, hello, hello.
भगवान दत्त महाराजांच्या चरणी शिरसावंदे प्रणिपात करू, साधू संतांच्या चरणी शिरसावंदे प्रणिपात करू. आता मूळ विषयाकडे वळू. आता सर्वजण स्तब्ध व्हा. आवाज कमी राहू दे, गोंधळ होईल. गोंधळ येत नाही. शिस्त आवाज.
अध्याय नववा.
नववा अध्याय आहे, सारविचार ग्रंथ आहे. मध्व स्वामी महाराज नावाचे महान साधू होऊन गेले. मध्व स्वामी महाराजांना आता बघा, मध्व स्वामींना भगवान दत्त महाराजांचा साक्षात्कार झाला आणि साक्षात्कार झाल्यावर त्यांनी सद्गुरूंकडून ज्ञान विचारून घेतलं, देवा आमच्या जीवाचा उद्धार कशामुळे होईल ते आम्हाला सांगा. असं म्हटल्यानंतर सद्गुरू महाराजांनी अनेका परीनं हे ज्ञान सांगितलं आणि ते ज्ञान म्हणजे धर्माचे चार पाय. आणि त्या धर्माच्या चार पायामध्ये भक्तीचे वर्णन, श्रवण, मनन, निदिध्यास, हे चार साक्षात्कार, हे धर्माचे चार पाय. आणि हे जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये साध्य करून घ्यायचे असतील तर याच्याकरता सद्गुरूला शरण जावं लागते म्हणून बोलू लागले. चला.
प्रथम श्रवण पद ते सांगितले विशद, जयासी माझा बोध श्रवण तयासे म्हणे जे.
सज्जन आहो, धर्माचं पद, पद म्हणजे पाय. पहिलं पद काय आहे? श्रवण. आता तुम्ही जे करताय ते श्रवण आहे. श्रवण कसं असावं? विषयही तसा आपल्याला चांगला लागला. श्रवण. कुठलीही भक्ती, कुठलीही साधना पहिल्यांदा सुरू होते ती म्हणजे ऐकणं.